माता की, भारत माता की, वंदे वंदे.
आज पूर्ण भारतभर पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष कुंजुमनजी, तसेच आपल्याला प्रमुख पाहुणे जे लाभले ते नागनाथ निर्भीड समाचार पत्रिकेचे संपादक, तसेच Hariom park cooperative housing society या सोसायटीचे मान्यवर पदाधिकारी, बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र, आज देशभरात मोठ्या उत्साहात पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे. तरी प्रथमतः आपल्याला हेच माहिती नसतं की प्रजासत्ताक दिन का साजरा केला जातो. प्रजासत्ताक या शब्दाचा अर्थ म्हणजे प्रजेची सत्ता. म्हणजे आपण सत्तेत तर बसलेलो नसतो, पण आपल्याला मतदानाचा अधिकार हा सर्वात मोठा अधिकार आहे. तो अधिकार बजावून आपण जे लोकांना निवडून देतो तेच लोक सत्तेत बसलेले असतात आणि ते सत्ता करत असतात. म्हणजे आपले इनडायरेक्टली सत्तेत आपण सहभागी असतो की आपण ज्यांना निवडून देतो तेच सत्ता करत आहे. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता. आता आज म्हणजे देश स्वातंत्र्य झाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी, परंतु खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य झाला हा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला संविधान हे लागू करण्यात आलं. जे जो देश आपला आता चालला आहे तो संविधानानुसारच चालतो. संविधानाने सगळ्यांना राईट्स दिलेले आहेत, तसेच आपले कर्तव्य देखील आहेत. सगळं काय आहे, आज जो, जो देश चालत आहे ते संविधानानुसारच चालू आहे. आता सव्वीस जानेवारीला का प्रजासत्ताक दिन साजरा करावा त्याची पण काही कारण आहेत. सव्वीस सव्वीस जाने घटना ही आपली संविधान हे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास यावेळी घटना समिती होती, त्या समितीचे अध्यक्ष होते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. संविधान लिहिण्याकरता दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढा मोठा कालावधी लागला. त्यानंतर संविधान तयार करण्यात आले आणि ते संसदेला सादर करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रपती, पंतप्रधान या लोकांनी शपथ घेतली आणि त्यानुसार आजपर्यंत देश संविधानानुसारच चालू आहे. आता सव्वीस जानेवारी याच तारखेला का करावा? कारण सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस या साली नॅशनल काँग्रेसने सिंधू नदीच्या काठावर स्वतंत्र भारताची घोषणा दिली होती. स्वतंत्र भारताची घोषणा दिली तेव्हा ध्वज फडकवला गेला होता. मग आता दोन वेळा तर ध्वज फडकवला जाऊ शकत नाही, नोव्हेंबरला, जानेवारीमध्ये. म्हणून सव्वीस जानेवारी ही तारीख त्या दिवशी डिक्लेअर करण्यात आली की सव्वीस जानेवारीला आपण संविधान अंमलात आणूया आणि त्या दिवशी ध्वज देखील फडकवला जाईल. म्हणून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला संविधान अंमलात आणून ध्वज फडकवला जावं, तो प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणजे मी तर तुम्हाला प्रजासत्ताक दिन या दिनाचं तुम्हाला महत्व समजून सांगितलेलं आहे. कदाचित माझं मराठीमध्ये काही लोकांना कळत असेल, काही लोकांना नसेल कळत, तरी पण हिंदीत बोलायचं तर हिंदीत पण थोडाफार बोलतो मी. देखो, चाचा बोल रहे हिंदी में बोलो, इसके लिए मैं बोल रहा हूँ. पिछले टाइम भी मैंने बोला था कि हम लोग सोसाइटी में कुछ ऐसा करते हैं कि किसी का बर्थडे हो, एक आध बुक लेके आएगा जो सोसाइटी में जमा करेगा. किसी का भी होने दो, ग्रंथ होने दो, महापुरुष के बुक होने दो, उनके जीवन पर कैसे चले, क्या चले, कैसे किए, उन्होंने क्या किया, क्या कार्य किया. बच्चे तो आके पढ़ सकते हैं, बड़े भी आके पढ़ सकते हैं. देखो, एजुकेशन के अलावा देश में कुछ होने वाला नहीं है.